जय शिवराय मित्रांनो. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यानंतर जिल्हा आयुक्तांच्या माध्यमातून अधिसूचना देण्यात आल्या होत्या. अधिसूचनेनुसार शेती पिकाचे पंचनामे झाले होते. म्हणजेच कृषी विभागाच्या माध्यमातून त्याचबरोबर तलाठी यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे पूर्णपणे करण्यात आले होते आणि जिल्हा आयुक्त यांच्या माध्यमातून याचा सर्वेक्षणचा डाटा हा घेण्यात आला होता. तर मित्रांनो, एकंदरीत आता 7 जिल्ह्यासाठी Nuksan Bharpai ही मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, 7 जिल्हे कोणते असणार आहे, त्याचबरोबर त्या 7 जिल्ह्यातील शेतकरी किती पात्र असणार आहे, त्याचबरोबर लागणारा निधी त्या जिल्ह्यासाठी किती असणार आहे, विभागासाठी निधी किती मंजूर करण्यात आलेले आहे आणि कोणत्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून हे अधिसूचना काढण्यात आलेली आहे, एकंदरीत कोणते जिल्हे हे पात्र करण्यात आलेले या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला हेक्टरी अनुदान किती मिळणार आहे, त्याचबरोबर हेक्टरी अनुदानाची वाटप कधी होणार आहे या संदर्भात सुद्धा आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता आणि आपल्या चॅनलची सदस्य मिळवण्याकरता या साईडला आपल्याला बेल आयकॉनचं बटन दिसत असेल, त्या बेल बटनवरती आपण क्लिक करा. त्याचबरोबर आपल्याला उजव्या हातावरती म्हणजे डाव्या हातावरती थंबचं बटन दिसत असेल, या बटनवरती सुद्धा क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून मिळत राहतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, म्हणजेच ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात 2024ला शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात हे नुकसान झालं होतं. त्यानंतर जिल्हा आयुक्तांच्या माध्यमातून अधिसूचना ह्या काढण्यात आल्या होत्या. कृषी विभागाच्या माध्यमातून तशा प्रकारचा डाटा जिल्हा आयुक्तांना देण्यात आला होता. तर त्यामध्ये विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून या अधिसूचना काढण्यात आलेली आहे. मित्रांनो, यासाठी एक महत्त्वपूर्ण GR सुद्धा काढण्यात आलेला आहे आणि या GRच्या माध्यमातून जो लागणारा निधी आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आपण 7 जिल्ह्याची माहिती घेणार आहोत. मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा आहे रायगड. रायगड जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि 147 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि या 147 शेतकऱ्यांसाठी 4,75,000ची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे रत्नागिरी. रत्नागिरी जिल्ह्यासाठी 144 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि यामध्ये 3,43,000ची मदत या जिल्ह्यासाठी सुद्धा मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, त्यामध्ये कोकण विभागाच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आली होती. मित्रांनो, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात 150 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर या जिल्ह्यासाठी 5,53,000ची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, दुसरा विभाग आहे विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर या विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून बीड जिल्ह्यासाठी Nuksan Bharpai ही मंजूर करण्यात आलेली आहे. 2024ची Nuksan Bharpai ही मंजूर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये शेतकरी जे आहेत ते 79,412 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. या शेतकऱ्यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे करण्याचे आदेश कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आले होते आणि या जिल्ह्यासाठी लागणारा जो निधी आहे तो 54 कोटी 62,98,000चा निधी या जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, लातूर जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. छत्रपती संभाजीनगर या विभागाच्या माध्यमातून या जिल्ह्यात सुद्धा नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, 226 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर या जिल्ह्यासाठी 21,08,000ची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि या जिल्ह्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ही अधिसूचना करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, 6,172 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर या जिल्ह्यासाठी 9 कोटी 32 लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, परभणी जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं मोठ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि यामध्ये 5 लाख सर्वाधिक शेतकरी जे आहेत या जिल्ह्यासाठी पात्र करण्यात आलेले, म्हणजेच 5,29,600 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि या शेतकऱ्यांच्या माध्यमातून विभागाच्या माध्यमातून अधिसूचना करण्यात आल्या होत्या, जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या अधिसूचना करण्यात आल्या होत्या. तर मित्रांनो, या जिल्ह्यात सर्वाधिक रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, 548 कोटीचा निधी या जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. परत एकदा सांगतो, 548 कोटी 79 लाख 98 हजाराची निधी या जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आता हे 7 जिल्ह्यासाठी नुकसान भरपाई जी आहे ती शेतकरी एकूण जे शेतकरी ते 9,75,097 शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले. तर मित्रांनो, या जिल्ह्यासाठी सर्व लागणाऱ्या 7 जिल्ह्यासाठी निधी जो आहे तो 997 कोटीचा निधी या जिल्ह्यासाठी 7 जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, एकंदरीत हे पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटपाला लवकर सुरुवात करण्यात येणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावर आता 13,600 रुपये हेक्टर अनुदान हे वाटप केले जाणार आहे. तर 3 हेक्टरच्या NDRच्या निकषानुसार हे पैसे वाटप केले जाणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत पैसे हे दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केले जाणार आहे. अशा प्रकारची माहिती सुद्धा विभागाच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून, त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर आता नुकसान भरपाई अतिवृष्टीची मंजूर करण्यात आलेली जी निधी आहे ती वाटप केली जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची असं अपडेट होतं. मित्रांनो, इतर जिल्ह्यातील सुद्धा आपल्याला अपडेट घ्यायचा असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच शेअर करा. मित्रांनो, ह्या GR आहे, GRच्या माध्यमातून ज्या प्रकारे आपल्याला माहिती देण्यात आली होती ती माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, अशीच नवीन अपडेट घेण्याकरता परत एकदा सांगतो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट हे मिळतात. तर जय शिवराय मित्रांनो.